सर, पहिला तर मुद्दा असा आहे की तुम्ही आज वाय बी चव्हाण सेंटरमध्ये आलात. जरी तुम्ही सदस्य असले तरी सुद्धा राजकीय निकाल ज्या पद्धतीने लागले त्या पार्श्वभूमीवरती एक चर्चा सुरू झाली आहे की पवार साहेबांची भेट झाली आहे.
पवारसाहेबांची भेट झाली कारण यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या विश्वस्त मंडळाची आज बैठक होती आणि मी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या विश्वस्त या नात्यानं या बैठकीला उपस्थित होतो आणि बैठकीमध्ये वेगळ्या वेगळ्या विषयावर वेगवेगळ्या सेक्शनमध्ये अतिशय उपयुक्त उपयुक्त अशी चर्चा झालेली आहे.
नाही, पण ज्या पद्धतीनं मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या दरम्यान जे आव्हान दिलं गेलं होतं, विशेषतः पवार साहेबांनी सांगितलं होतं तुमच्या मतदारसंघात जाऊन पाडा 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 मतदारांना, तर त्या पार्श्वभूमीवरती पवार साहेबांनी काय तुम्हाला विजयाबद्दल काय अभिनंदन केलं?
त्यांचे मी आशीर्वाद घेतले. सभेमध्ये काय बोलले काय नाही ते मी आता विसरून गेलेलो आहे.
तरी पण तुमच्या चेहऱ्यावरती सुहास्य वदन दिसलं, एकंदरीत काय चर्चा झाली, थोडक्यात काय सांगाल? काय शब्द होते?
राजकीय काही चर्चा झाली नाही, फक्त प्रतिष्ठानच्या संदर्भातच चर्चा झाली आणि दुसरी काही चर्चा झाली नाही.
अनेक ठिकाणी ट्रम्पेटचा फटका बसला.
परंतु एकूणच जसे जसे निकाल लागले आहेत या निकालांच्या संदर्भात तुमच्या दोघांमध्ये काहीच बोलणं झालं नाही, कारण राज्यात न
निकालांच्या संदर्भात चर्चा झाली, पण ती महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये काय काय घडलं त्याच्याबद्दल चर्चा झाली. माझ्या स्वतःच्या निवडणुकीबद्दल काही चर्चा नाही झाली.
मग त्यांचं काय म्हणणं पडलं त्यांचं काय म्हणणं पडलं राज्यात?
अनेक ठिकाणी ट्रम्पेटचा फटका बसला.
कारण आता सगळेजण ईव्हीएम वर खापर फोडतायत, काही जण म्हणतायत की काहीतरी यामध्ये घोळ झालेला आहे, अशा वेगवेगळ्या चर्चा आहेत. साहेबांच्या वतीनं अशी काही चर्चा किंवा त्यांनी असं काही सांगितलं की अनपेक्षित निकाल लागलाय, एवढ्या मोठ्या प्रमाणावर विरोधकांची धुळधाण होईल असं वाटलं नव्हतं, असं काही बोलले?
त्यांच्या वतीनं ते काय बोलले हे मला सांगणं उचित नाही, परंतु त्यांनी जनरल अशी चर्चा केली आणि एक वेगळ्या प्रकारची निवडणूक होती असं त्यांचं मत पडलं.
एकूण नऊ ठिकाणी ट्रम्पेटचा फटका बसला असा समोर येत आहे.
नाही, इतकी
काही मतदारसंघामध्ये त्या पिपाणींनी मतं घेतली आणि त्यामुळे तुम्हालाही त्याचा लाभ झाला असं दिसून येतं.
हो, हे खरं आहे. ट्रम्पेटनी काही मतं घेतली, त्याचा लाभ मला पण झाला, पण महाराष्ट्रातल्या बाकीच्या मतदारसंघातल्या निवडणुकीमध्ये ट्रम्पेटचा लाभ झाला किंवा नाही झाला वगैरे याच्यावर काही चर्चा झाली नाही.
शरद पवारांनी ज्या काही शुभेच्छा दिल्या असतील ते काय शब्द
होते ते तरी सांगा. शरद पवारांनी आपल्याला शुभेच्छा शुभेच्छा दिल्या असतील विजयाच्या, काय शब्द होते ते तरी सांगा.
काही नाही, मी त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यांचा आशीर्वाद घेतला, बाकी दुसरं काही नाही.
नाही, पण आता पवार गटाचे सुद्धा दहा आमदार निवडून आलेले आहेत.
मन की बात नाही.
त्याच्या तुमच्या पार्थ पवार जे अजित पवारांचे पुत्र आहेत, त्यांनी असं म्हटलं की काही आमदार येऊ इच्छितात, ते सुद्धा आमच्याकडे आले तर स्वागत आहे. असं काही होऊ शकतं का भविष्यात, पवार गटाचे काही आमदार आपल्या पक्षात येऊ शकतात?
मला माहिती नाही, माझ्याशी तरी कोणाचं काही या बाबतीत बोलणं झालेलं नाही आणि त्यामुळं कोण कोणाशी बोललंय, येणार की नाही येणार वगैरे याच्याबद्दल आत्ता बोलणं उचित पण नाही आणि तशी कुठं चर्चा झाली असेल असं मला वाटत पण
राम शिंदे यांनी अजित पवारांवरती टीका केलेली आहे.
तीन खासदार जे आहेत शरद पवार गटाचे ते अजित पवार यांच्या संपर्कात असल्याची माहिती मिळते आणि गेले दीड दोन तास अजितदादा पण कुठेतरी गुप्त बैठक घेत आहेत. त्यामुळे चर्चा अशी आहे की प्रवेश केला जाऊ शकतो आजच्या दिवसामध्ये. काही तुम्हाला याबद्दल काही कल्पना?
नाही, मला याबद्दल काही कल्पना नाही.
राम शिंदे यांनी अजित पवारांवरती टीका केलेली आहे की कर्जत जामखेडमध्ये माझ्या विरोधात अघोषित करार झालेला होता रोहित पवार यांना निवडून आणण्यासाठी. कसं पाहता? त्यांनी सांगितलं की महायुतीचा धर्म त्या ठिकाणी पाळलं गेलं नाही.
असं काही झालं असेल असं मला वाटत नाही, कारण निवडणुका अशा मॅच फिक्सिंग करून करायच्या नसतात. सरळ सरळ निवडणुका झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये ज्यांचा उमेदवार विजयी झाला तोच उमेदवार विधानसभेत आला.
परंतु निवडणूक झालेली आहे, दीड दोन वर्षांपूर्वी जे झालं त्याच्यानंतर आता राष्ट्रवादी कुणाची, हे सगळे प्रश्न, हे सगळ्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत. आता तुम्हाला असं वाटतं का एक ज्येष्ठ नेते म्हणून की अजित पवार आणि शरद पवार यांनी दोघांनी एकत्र यावं, पुन्हा पक्ष एक व्हावा, अशी काही इच्छा ज्येष्ठ नेते म्हणून?
अजून तर काही तशी चर्चा किंवा विचार हा कोणाच्या समोर आलेला नाही आणि अजून बऱ्याच राजकीय गोष्टी घडायच्या आहेत. अजून मुख्यमंत्री निवडायचे आहेत, मंत्रिमंडळ मंत्रिमंडळ निवडायचं आहे, विधानसभा अधिवेशन व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर काही कोणी काही चर्चा केली तर हा विषय तेव्हाचा विषय आहे. त्यामुळे आज लगेच कुठल्या पक्षातले लोक कुठल्या पक्षात जातील हे काही मला पटत नाही.
आज जो काही कराडमध्ये जो काही व्हिडिओ पुढे आला, अजितदादांचा आणि रोहित पवारांचा. त्याच्यानंतर राम शिंदे परत असं म्हणतायत, फॅमिली अग्रीमेंट होता, तू माझ्या मतदारसंघात लक्ष नको देऊ तू आणि मी तुझ्या मतदारसंघात लक्ष देणार नाही, अशा प्रकारचा फॅमिली अग्रीमेंट त्यांनी शब्द वापरलाय. तुमची प्रतिक्रिया काय?
नाही, याच्यात काही तथ्य आहे असं मला वाटत
नाही, दादांवर थेट आरोप आहे सर, कट कारस्थान केल्याचं.
याच्यात काही तथ्य आहे असं मला वाटत नाही.
वळसे पाटील साहेब, एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव पासून तुम्ही अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पासून मिनिस्ट्रीमध्ये आहात. मला फक्त एक प्रश्न विचारायचा आहे की ज्या ज्यावेळेस आघाडी अलायन्सचं गव्हर्नमेंट होतं त्यावेळेस ज्याची संख्या जास्त तो मुख्यमंत्री हा फॉर्म्युला असतो. आत्ता तुम्ही मित्रपक्षामध्ये आणि तुमच्या जागांवर तुमच्या संदर्भात काय मत आहे?
याबाबतचा निर्णय आमचे जे वरिष्ठ आहेत आणि इतर पक्षाचे जे वरिष्ठ आहेत ते एकत्र बसून निर्णय घेतील, नक्की कोण मुख्यमंत्री होणार, कोणाला त्या पदावर निवडायचं.
सर, अ, हिंदी में यही जानना चाहेंगे, आज आप शरद पवार से मिले हैं, जीत के बाद मेरे ख्याल से पहली मुलाकात होगी ये कि आप दोनों एक, एक कार्यक्रम में या एक मीटिंग में साथ में आए हैं. निश्चित रूप से राजनीतिक बातचीत हुई होगी, आपने आशीर्वाद मांगा होगा उससे आने वाले समय के लिए, आने वाले सरकार में आप हिस्सा होंगे, तो क्या कुछ उन्होंने गुरु मंत्र इस बार भी आपको दिया है जो हर बार देते रहे?
ऐसा है कि आज हमारी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान की विश्वस्त मंडल की मीटिंग थी. मैं यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान में विश्वस्त हूँ और वो विश्वस्त के नाते मैं ये मीटिंग में आया था. जरूर पवार साहब की मीटिंग हुई, उनके आशीर्वाद मुझे मिले हैं और इसके सिवा कोई पॉलिटिकल डिस्कशन नहीं हुआ.
कोई मार्गदर्शन या गुरु मंत्र मांगने की आपकी इच्छा नहीं हुई, आपने जाहिर नहीं किया?
ऐसे है कि ये कोई पॉलिटिकल मीटिंग नहीं थी, ये प्रतिष्ठान की मीटिंग थी. तो प्रतिष्ठान के मीटिंग में कोई राजकीय चर्चा करना आ, कोई आवश्यक नहीं था या उसके बारे में हमने कुछ राजकीय पॉलिटिकल डिस्कशन किया नहीं.
इसके अलावा।
सर, आज रोहित पवार जी ने अजीत पवार जी का आशीर्वाद लिया है. अभी आप कह रहे थे आप भी शरद पवार जी का आशीर्वाद लेने, ये आशीर्वाद.